चला मित्रांनो, जय हिंद सर्वांना. पटापट लाईव्ह यायचं आहे, पटापट लाईव्ह यायचं आहे मित्रांनो. चला एकच मिनिटामध्ये आपण सुरुवात करणार आहे, एकच मिनिटामध्ये सुरुवात करणार आहे मित्रांनो. चला आवाज वगैरे व्यवस्थित सांगा बरं एकदा मित्रांनो, एकदा आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का ते मला सांगा, व्यवस्थित दिसतंय का ते सांगा. एकच मिनिटामध्ये सुरुवात करणार आहे. सगळ्यांना त्या ठिकाणी जय हिंद. एकच मिनिट मित्रांनो, थोडंसं दोन मिनिटं उशीर झालाय. चला आवाज व्यवस्थित येतोय का ते सांगा रे. जबरदस्त मित्रांनो, पटापट लाईव्ह यायचं आहे. व्यवस्थित दिसतंय का ते सांगा मित्रांनो. लगेचच आपण सुरुवात करणार आहे. आज खूप आनंदाचा दिवस आहे. चला धन्यवाद मित्रांनो. दिसत आहे, आवाज येतोय का ते सांगा फक्त. धन्यवाद मित्रांनो, सगळ्यांना धन्यवाद देतोय. चला ओके, आज बघा आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे मित्रांनो. आज या ठिकाणी आपण थंबनेल वरती बघू शकतो. चला खूप खूप धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ओके, चला आज आपण त्या ठिकाणी आज आनंदाचा दिवस मित्रांनो, आपले नवीन ऍप त्या ठिकाणी गुगल प्ले स्टोअरला आलाय. खूप झकास त्या ठिकाणी माहिती देणार आहे, पण त्यापूर्वी आपल्याला थोडक्यात विज्ञान PYQ घ्यायचे आहे आणि मग मी तुम्हाला याची माहिती सांगेल. त्यामुळे पहिले अभ्यास बघू आणि मग बाकीचे लफडे बघणार आहे. ताण घ्यायचं नाही. पुढचं पेज त्या ठिकाणी आपण लावूयात. बघ रे, पहिला प्रश्न तुझ्या समोर आहे. काय सांगतोय, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कुणी लावला? चंद्रपूर जिल्हा पोलीस शिपाई पदाचा पेपर आहे. चला उत्तर द्यायचं आहे रे, Galileo, Edison, Roger Bacon, Newton. उत्तर दे रे माझ्या भावा, उत्तर द्यायचं आहे एजुक न्यूटन. बर चला काय सांगताय रे, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कुणी लावलाय? आयझॅक न्यूटन यांनी लावलाय मित्रांनो. गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजे काय, त्या संपूर्ण युनि युनिव्हर्समध्ये म्हणजे ब्रह्मांडामध्ये कुठले पण दोन ऑब्जेक्ट घ्या, कुठल्या पण दोन वस्तू घ्या, या कुठल्या पण दोन वस्तूमध्ये मित्रांनो एक ठराविक बल असतंय रे, लक्षात घे, ठराविक बल असतंय, ते ठराविक बलाने एकमेकांना आकर्षित करतात, त्याला आपण काय म्हणतो रे, गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतो. गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजे बल मित्रांनो, गुरुत्वाकर्षण बल, बल आपण एफ अक्षराने दाखवतो आणि गुरुत्वाकर्षण शक्ती आपण कशी काढू शकतो रे, तर G M one M two upon आरचा वर्ग या सूत्राचा उपयोग करून आपण कुठल्या पण दोन वस्तूमधील कुठल्या पण दोन वस्तूमधील काय करू शकतो रे, गुरुत्वाकर्षण शक्ती काढू शकतो या सूत्राने. आणखीन एक सूत्र आहे एफ बरोबर एम जी. ताण घ्यायचं नाही, हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न आपण बघणार आहे. काय रे, ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाही? उत्तर दे रे भैया, दिसत नाहीये म्हणतं व्यवस्थित, एकच मिनिट, येतंय उत्तर मित्रांनो, जबरदस्त. तुमची क्वालिटी बघा बरं, इन्क्रीज करून बघा, व्यवस्थित दिसतंय का ते सांगा मला. अरे दिसतंय रे माझ्याकडे, खूप जबरदस्त दिसतंय. चला बघा रे, गुड इव्हिनिंग. ओझोन वायू म्हणजे ओ थ्री मित्रांनो, कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाही? तर क्ष किरण, विश्वकिरण, अल्ट्राव्हायलेट, यू व्ही रेज म्हणतो रे आपण त्याला, U V rays, U V rays त्या ठिकाणी ओझोन वायूमुळे त्या ठिकाणी आपल्या पृथ्वीवरती डायरेक्ट येऊ शकत नाही मित्रांनो. पर्याय क्रमांक त्या ठिकाणी तिसरा आहे. पुढचा प्रश्न घे रे भावा.
प्रिझम मधून प्रकाश किरण गेल्यास सर्वाधिक विचलन कोणत्या रंगाचे होते? बघ, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. प्रिझम मधून प्रकाश किरण जेव्हा जातो मित्रांनो, प्रिझम म्हणजे काय ती संकल्पना माहिती पाहिजे. प्रिझम म्हणजे त्या ठिकाणी अशा त्रिकोणाकृती एक काचेचा मित्रांनो ऑब्जेक्ट असतो, याच्यातून जेव्हा प्रकाश किरण जातो तर तेव्हा सर्वाधिक विचलन कोणत्या रंगाचे होते? आता सर्व विचलन म्हणजे थोडक्यात सर्वाधिक जास्त रंग कोणता पांगतोय आपल्या भाषेमध्ये विचलन म्हणतात. तर मित्रांनो सर्वाधिक विचलन त्या ठिकाणी जांभळ्या रंगाचं होतं, पर्याय क्रमांक एक. चला पर्याय क्रमांक एक आहे मित्रांनो. आणि सर्वाधिक कमी कोणत्या रंगाचं होतं विचारलं असता तर लाल रंगाचं होतं. लक्षात घ्या, सर्वात कमी विचलन लाल रंग लाल रंगाचं होतं. त्यामुळे आपण खतरा ए खतरा कुठे बी दाखवायचा असेल डेंजर तर तिथं लाल रंगाचा वापर करतो, कारण लाल रंगाचं विचलन कमी होतं, याचा अर्थ लाल रंग आपल्याला दूरवरतून दिसू शकतो. त्यामुळे सर्वाधिक जास्त विचलन जर विचारलं तर जांभळा आणि सर्वाधिक कमी विचारलं तर लाल सांगायचं आहे. दिलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जांभळा आहे. चला चला मित्रांनो पुढचा प्रश्न घ्या. काय रे, डॅशला पा चला तर मित्रांनो आपत्ती किरण, परावर्तित किरण हे सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. जेव्हा मी तुमचा आणखीन याच्या संदर्भात जास्त प्रश्न घेईल तेव्हा. विद्युत चुंबक बनवण्यासाठी कोणत्या धातूचा उपयोग केला जातो? बघ रे, विद्युत चुंबक बनवण्यासाठी कोणत्या धातूचा उपयोग करतात? जस्त, पारा, तांबे, मृदू लोखंड. जस्त म्हणजे मित्रांनो झिंक, झेड एन, पारा, मर्क्युरी मित्रांनो, मर्क्युरी म्हटल्यानंतर एच जी, तांबे म्हणजे कॉपर आहे आणि लोखंड म्हणजेच फेरस, त्याला आपण आयर्न म्हणतो. याच्यातलं उत्तर द्यायचं रे, विद्युत चुंबक बनवण्यासाठी कोणत्या धातूचा उपयोग करतात? चला उत्तर रेप रेप उत्तर येऊ द्या रे भावांनो आज. चला कोणता आहे रे? मृदू लोखंड आहे. मृदू लोखंड त्या ठिकाणी मित्रांनो वापरलं जातं कशामध्ये? चुंबक बनवण्यासाठी, विद्युत चुंबक बनवण्यासाठी मृदू लोखंडाचा वापर होतो. अय मृदू लोखंड म्हणजे काय रे? तर मृदू लोखंड म्हणजे ज्यामध्ये zero point eight percent carbon आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर एकदम ओरिजिनल, एकदम ओरिजिनल जे लोखंड असतं त्याला आपण मृदू लोखंड म्हणतो. चला ताण घेऊ नका, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. कक्ष तापमानाला पुढीलपैकी कोणता धातू द्रव अवस्थेत असतो? Sodium, iridium, radium, mercury. काय विचारलंय रे? कक्ष तापमानाला पुढीलपैकी कोणता धातू? मग याच्यानंतर ही गोष्ट लक्षात ठेवा, धातू आणि इकडे लिहितोय अधातू.
कक्षा तापमानाला द्रव्य अवस्थेत असणारा धातू जर विचारला तर मित्रांनो पारा सांगायचा, ज्याला मर्क्युरी म्हटलं जातं, ज्याची संज्ञा एच जी आहे. आणि मित्रांनो जर का तुम्हाला अधातू विचारला तर तो ब्रोमिन सांगायचा, ज्याची संज्ञा काय आहे मित्रांनो बी आर आहे. आणि हा हॅलोजन कुळातून येतो, म्हणजे सतराव्या गणातून येतो, लक्षात ठेवा. येतंय मित्रांनो उत्तर जबरदस्त, वा. अधातू जर विचारला तर ब्रोमिन आपण लक्षात ठेवावं, धातू विचारला तर पारा लक्षात ठेवावं. चला पुढचा प्रश्न घ्या. आवाजाची गती खालीलपैकी कोणत्या माध्यमामध्ये सर्वात जास्त असते? भाऊ आवाजाची गती आपण जेव्हा बोलतो तेव्हा कोणत्या माध्यमातून आवाज त्या ठिकाणी पास होतो? खरं तर ध्वनीला ध्वनीला त्या ठिकाणी पास होण्यासाठी माध्यमाची आवश्यकता असते. ध्वनी हे निर्वात पोकळीतून वहन होऊ शकत नाही. मग तुम्हाला प्रश्न विचारलाय की कोणत्या माध्यमातून सर्वाधिक जास्त असते त्याचा वेग, तर मित्रांनो सर्वाधिक जास्त घन असतं, त्यापेक्षा कमी द्रव असतं, आणि मित्रांनो त्याच्यानंतर वायू जे आहे हे सगळ्यात कमी असतं, आणि निर्वात पोकळी जे आहे मित्रांनो त्यातून ध्वनी वहन होत नाही. मग सर्वाधिक जास्त तुम्ही याला मोठा मोठा कसं लक्षात ठेवायचं रे? पाच हजार मीटर प्रति सेकंद घनाचं लक्षात ठेवायचं, दीड हजार मीटर प्रति सेकंद तुम्ही द्रव्याचं लक्षात ठेवायचं, आणि वायूचं मित्रांनो तीनशे सेहेचाळीस मीटर प्रति सेकंद. नसेल लक्षात राहत तर साडेतीनशे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. चल घे रे पुढचा प्रश्न काय आहे? इलेक्ट्रिक करंट हा कशाचा प्रवाह आहे? जेव्हा एखाद्या मित्रांनो एखाद्या वाहकातून विद्युत धारा वाहते, विद्युत धारा वाहते, विद्युत धारा कोणत्या अक्षराने दाखवतात रे? विद्युत धारा त्या ठिकाणी आय अक्षराने दाखवतात रे. त्यानंतर विद्युत धारेचे एकक जर विचारले तर अँपिअर सांगायचं रे. मग जेव्हा एखाद्या त्या ठिकाणी मित्रांनो वाहकातून विद्युत धारा वाहते तेव्हा विद्युत धारा वाहत असताना मित्रांनो याच्यातनं इलेक्ट्रॉनचा प्रवाह जातोय. जेव्हा इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी मित्रांनो पळायला लागतात तेव्हा आपण म्हणतो की त्याच्यातून इलेक् त्यातून विद्युत धारा वाहते. मग तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की इलेक्ट्रॉनवरती कोणता प्रभार असतो, तर ऋण असतो, आणि प्रोटॉनवरती मित्रांनो धनप्रभार असतो, लक्षात घ्या. आणि त्यातल्यात कोणते इलेक्ट्रॉन असा जर प्रश्न असला तर मित्रांनो उत्तर द्यायचे मुक्त इलेक्ट्रॉन. मुक्त इलेक्ट्रॉन हे उत्तर द्यायचं आहे. मग तुम्हाला प्रश्न पडेल की भाऊ मुक्त इलेक्ट्रॉन म्हणजे काय रे, तर बघ रे इथे मॅग्नेशियम देतोय एक उदाहरण. पहिल्या कक्षामध्ये दोन इलेक्ट्रॉन असतात, दुसऱ्यामध्ये याच्यामध्ये आठ असतात मित्रा.
आठ असतात आणि तिसऱ्यामध्ये दोन असतात, कारण याचे इलेक्ट्रॉन स्वरूप दोन आठ दोन आहे. मग बघ याच्या दुसऱ्या कक्षेमध्ये आठ इलेक्ट्रॉन आहे म्हणजे त्याची अष्टक स्थिती पूर्ण आहे. मग अष्टक स्थिती पूर्ण झाल्यानंतर तरी सुद्धा त्याच्याकडे दोन इलेक्ट्रॉन शिल्लक राहतात आणि तेच दोन इलेक्ट्रॉन काय होतात मित्रांनो, इकडे तिकडे पळतात, त्यांना आपण मुक्त इलेक्ट्रॉन म्हणतात आणि त्या मुक्त इलेक्ट्रॉनमुळेच विद्युतधारा वाहते. आणि मित्रांनो त्यामुळेच अधातूमध्ये मुक्त इलेक्ट्रॉन राहत नाही, त्यामुळे अधातूतून विद्युतधारा वाहू शकत नाही. लक्षात घे रे, त्यामुळे अधातूतून विद्युतधारा वाहू शकत नाही. परंतु अपवाद म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कार्बनचं अपरूप असलेलं ग्राफाईट, कार्बनचं अपरूप असलेलं ग्राफाईट हे अधातू आहे, परंतु त्यातून विद्युतधारा वाहते. चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, पास्कल हे कशाचे एकक आहे? पास्कल हे एकक कशाचं आहे? चल सांग रे मित्रा, पास्कल हे कशाचं एकक आहे? उत्तर दे. येतय नैना, राजेंद्र, शेखर, श्रीकांत, सुवर्णा. उत्तर द्यायचंय मित्रांनो पटापट. या या प्रश्न उत्तर द्या. घनता, चाल, वेग की दाब? एस आय एकक विचारला आहे. एस आय एकक म्हणजे काय रे? System international. चला याचं उत्तर बघा कोण देतंय रे मित्रांनो. हे दाबाचं एकक आहे. दाब, दाब म्हणजे काय रे, तर ठराविक क्षेत्रफळावरती जेव्हा बल प्रयुक्त होतं तेव्हा त्याला त्या ठिकाणी काय म्हणतो आपण, तेव्हा त्या ठिकाणी आपण त्याला दाब म्हणतो, दाब म्हणतो मित्रांनो. त्यामुळे दाब कमी होण्यासाठी आपण जर डोक्यावर हंडा आणायचा असेल तर डायरेक्ट हंडा डोक्यावर ठेवत नाही, चुंबळ घेतो रे. आपल्याला गावाकडची गोष्टी माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो क्षेत्रफळ त्या ठिकाणी जितकं जास्त असेल तितकं त्या ठिकाणी मित्रांनो दाब कमी असतो. हा एक बेंच आहे, या बेंचवरती जर आपण दहा पुस्तकं एका समोर एक ठेवले तर या बेंचवरती कुठलाही दाब येणार नाही, परंतु एकमेकाच्या भोवखंडी जर दहा पुस्तकं ठेवले तर या ठिकाणी इथं याच्यावरती दाब निर्माण होतो, कारण क्षेत्रफळ जेवढं कमी तेवढं दाब वाढतंय. क्षेत्रफळ वाढलं, क्षेत्रफळ वाढलं की दाब कमी होतोय. हे लक्षात ठेवायचं. हे सूत्र आहे मित्रांनो, दाब बरोबर बल भागिले क्षेत्रफळ. आणि पास्कल जे आहे मित्रांनो हे एका वैज्ञानिकाचं नाव आहे, तर खरं याचं एकक जर पाहिलं गेलं तर न्यूटन मीटर स्क्वेअर हे एकक येतं मित्रांनो, परंतु यालाच त्या ठिकाणी प्रेमानं काय म्हणतात रे भाऊ, पास्कल म्हणतात. असे आपण एकूण दहा प्रश्न पाहणार होतो आणि ते पाहिलेले आहेत. हे निमित्त मात्र दहा प्रश्न मित्रांनो आपण पाहिले. आपल्याला detail solution P Y Q विज्ञानावरती घ्यायचं आहे, ताण घेऊ नका. एका एका प्रश्नाचं मी तुम्हाला डिटेल सोल्युशन देणार आहे, फक्त तुम्ही त्या ठिकाणी कंटिन्युअसली आपल्याला जॉईन होत चला. त्यानंतर बघा हे मित्रांनो आज माझ्या वाढदिवसानिमित्त एक औचित्य साधून आपल्यासमोर त्या ठिकाणी काय केलंय, ॲप लॉन्च केलंय. आणि तुम्ही बघू शकतात आपण गुगल प्ले स्टोअरला आता आपलं आजपासून ॲप डाउनलोड करता येणार आहे. Welcome to Vijaypath education. मित्रांनो, आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती त्या ठिकाणी ॲप घेऊन आलो आहे. या ॲपमध्ये आपण वेगवेगळ्या विषयांच्या त्या ठिकाणी पी वाय क्यू असतील किंवा डिटेल त्या ठिकाणी पूर्ण विषय असेल तो या ॲपमध्ये आपण घेणार आहोत. त्यामध्ये बघा पुढं असं जेव्हा आपण ॲप ओपन करतोय तर ॲपचं तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला विजयपथ टाकल्यानंतर हा त्या ठिकाणी लोगो दिसतोय. हे ॲप तुम्ही गुगल प्ले स्टोअरला, चला नाही ना, thank you दीदी. बघा या ॲपमध्ये आपण वेगवेगळ्या पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, इतर सरळ सेवाच्या परीक्षा असतील किंवा आणखीन शालेय स्तरावरच्या नवोदय स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, त्यासोबत मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट याच्यामध्ये टेस्ट सिरीज देणार आहे. त्याचे कुठलेही चार्जेस घेणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना फ्री टेस्ट सिरीज जसं पोलीस भरती आली आहे, दर्जेदार प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी आम्ही स्वतः बनवलेलं तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मित्रांनो विजयपथ त्या ठिकाणी असं नाव टाकायचं आहे गुगल प्ले स्टोअरला आणि आजच आपला ॲप जे आहे डाउनलोड करून घ्यायचं आहे. राजेंद्र पाटील, ऋषिकेश, वैशू सगळ्यांना धन्यवाद मित्रांनो. पुढे बघूया, ॲप ओपन झाल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये असा इंटरफेस दिसतो आणि इथं एक जाणून बुजून अतिशय महत्त्वाचं वाक्य लिहिलंय, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मित्रांनो, आपलं आयुष्य बाहेरून येणारा कोणताच व्यक्ती सुजलम सुफलम करणार नाहीये. आपल्यामध्ये दडलेला जो चांगुलपणा आहे किंवा चांगला माणूस आहे तोच आपल्या आयुष्याला कलाटणी देणार आहे. त्यामुळे तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्र पुढचं बघा, आज जे लॉन्चिंग केलंय यामध्ये माझी संपूर्ण टीम तुमच्यासमोर आहे. आमच्या संपूर्ण टीमनं मित्रांनो या प्रत्येक गोष्टीसाठी खूप योगदान दिलंय आणि त्यांच्यामुळेच या सगळ्या गोष्टी शक्य होत आहे. तर त्या सगळ्या टीमचं मित्रांनो खूप खूप धन्यवाद. त्यानंतर बघा, हे जे ॲपचं लॉन्चिंग झालंय ते आमच्या मातोश्री मातोश्री तुल्य आमच्या वहिनी असतील, भाऊ असतील यांच्या हाताने त्या ठिकाणी मित्रांनो आपण त्या ठिकाणी ॲपचं लॉन्च केलं आहे. त्यानंतर पुढं बघा या आजचे आणि या पद्धतीने आपल्या या ॲपमध्ये बॅचेस आपण देणार आहोत. मिशन वर्दी अर्जुन बॅच असेल, त्यानंतर दीपस्तंभ नवोदय बॅच असेल, त्यासोबत संपूर्ण मराठी व्याकरण ए टू झेड मित्रांनो बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत आपण याच्यामध्ये घेणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच डाउनलोड करून घ्या. डाउनलोड करायला कुठले पैसे लागणार नाही आहेत. आणि मी तुम्हाला आणखी डेमोसाठी त्यामध्ये व्हिडिओ टाकणार आहे वेगवेगळे, त्यानंतर तुम्ही जॉईन करा. त्यानंतर बघा पुढं हे ऍप ऍप जे बनवलंय मित्रांनो, हे ऍप का म्हणून बनवलंय तर मित्रांनो यश मिळवायचं असेल तर आपल्याला ज्ञान जे आहे ते ग्रहण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच आपल्याला ऑनलाईन जो प्लॅटफॉर्म निर्माण झाला आहे महाराष्ट्रामध्ये तर तो खूप महत्त्वाचा आहे आणि कमी वेळेत आपण अभ्यास करणारे लोक अभ्यास करणारे लोक ह्या लाईनला अंडरलाईन करून घ्या, नाही तर मोबाईलमध्ये टाइमपास करणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी असतात. परंतु आजही महाराष्ट्रामध्ये कित्येक मुलं त्या ठिकाणी खूप जास्त फीस पे करू शकत नाही किंवा त्यांच्याकडे वेळ नाही किंवा एखाद्या ठिकाणी आपण जॉब करतोय ते लोक यासारख्या गोष्टींच्या माध्यमातून आजही यशस्वी होताना आपल्याला दिसतात. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण डोळ्यासमोर ठेवून आपण सुद्धा ऑनलाईन जाण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे. आणि तुमच्या सगळ्यांमुळं मित्रांनो, हो सागर, हे पोलीस भरतीचं आहे. त्यानंतर बघा पुढचं स्लाइड आपण बघूया. यासोबतच आजचं औचित्य साधू मित्रांनो आपण एक बुक सुद्धा लॉन्च केला आहे, ते सध्या शालेय स्तरावरचं आहे. बाकी जे बुक्स आहेत ते तुम्हाला नंतर अपडेट केले जातील, परंतु सध्या एक ऑक्टोबरपासून मार्केटमध्ये अवेलेबल असणारं आपलं परीक्षेला जाता जाता सराव प्रश्न संच मित्रांनो पाचवीसाठी अवेलेबल आहे. यामध्ये अतिशय दर्जेदार अतिसंभाव्य प्रश्न असणार आहे. प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी पाचवीच्या मुलांसाठी तयार केली आहे. चला तर अशा पद्धतीने मित्रांनो खूप आनंद होतो या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर ठेवताना, आणि तुम्ही देखील आपला प्रयत्न जो जोरदार चालू ठेवा मित्रांनो. नक्कीच एक दिवस आपला असतो आणि एक दिवस आपण गाजवणार असतो, आणि त्या एका दिवसासाठी प्रत्येक दिवस अहोरात्र आपण मेहनत घेतली पाहिजे आणि ती मित्रांनो तुम्ही नक्की घेताल ही मला अपेक्षा आहे. त्यानंतर आज आपलं जे रेग्युलरचं सेशन होतं मित्रांनो ते आपण आजचे दिवस घेतलेलं नाही आहे, कारण घरच्यांना सुद्धा आज थोडा वेळ द्यावा लागणार आहे, त्यामुळे आज मी घरी लवकर जाईल. तुम्ही आलात त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. उद्या आपण त्या ठिकाणी मित्रांनो मराठीचे प्रयोग हा जो धडा आहे जो अत्यंत अवघड वाटणार आहे तो संपूर्ण प्रयोग हा धडा उद्याचं लेक्चर करायचं आहे, प्रयोग त्या ठिकाणी तुम्हाला चिल्लर वाटायला लागणार आहे. उद्याचं त्या ठिकाणी मित्रांनो सेशन असणार आहे चार वाजता, ते सेशन सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. तोपर्यंत आपण काळजी घेऊया, थांबूया. ज्यांनी मला विशेष केलेले असतील बर्थडेचे thank you नैना. तर तुम्हा सगळ्यांचे त्या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद. चला, आपल्या सगळ्या गोष्टी आवडल्या जर असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचे आहे आणि काही जरी काही प्रॉब्लेम्स असतील तर माझ्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. थांबूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.